दोन हजार पंचवीस चा जो त्याच्यामध्ये सात महत्वाची सूचनानुसार आम्ही फॉर्मेशन केलेलं आहे पाच निवडणूक आयोगाची सादरीकरण त्यानंतर त्याची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही तीन सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेलं आहे वेबसाईटवर सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत साधारत तीन सप्टेंबर पासून पंधरा सप्टेंबर पर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे आणि याच कालावधीमध्ये तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे कुटनिश कॉम्प्लेक्स जे आहे मागच्या बाजूला जे निवडणूक आर्जाचं कार्यालय आहे आमच्या जे मेन बिल्डिंग आहे त्याच्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक आर्यंत त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठे नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं त्याचे रिसोर्ट पण त्यांना दिले जाईल त्यानंतर <coughs> सोळा सप्टेंबर सप्टे हो ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत केलेला अधिकारी त्याबाबत हरकती बाबत सुनावणी घेत आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबर मध्ये आम्हाला ते नगर विभाग विभागाला आणि नगर विभागात अल्टिमेटली राज्य निवडणूक विभागाला पूर्ण वार्ड परमिशनचा जो अंतिम गॅस आहे आराखडा राज्य निवडणूक सादर केला आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना राजकीय पक्षांना जे आवाहन जातो की आम्ही आमच्या वेबसाईट सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वाटचं कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही शक्य बनवताना ही पूर्ण प्रक्रिया निर्देशपासून बनवले आहे त्याबद्दल त्यापर्यंत जर काही शंका असेल काय असेल तर लेखी स्वरूपात हरकत ते देऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रक्रिया बंद मांडण्यासाठी सुद्धा संधी सुद्धा आपल्याला विवाहबंधन जन्मोजन्मीचा विश्वास पिढ्यानपिढ्याचा विवाहबंधनाचा या सोहर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल शूटिंग व शर्टिंग आर एस मोगले एकोणीसशे एक एक पासून चाटीगडी सोलापूर